मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि बाहेरगावी आलेले भक्तमंडळी आणि गाव 3 वाजतापासून भोजनदान महाकाला दिल्या जातो. अशा प्रकारे श्री संत दामोदर महाराज यांचा प्रकट दिन महोत्सव चमचम अशा फुलहारांनी इथले मंदिरं सजविल्या जातात. पिंड आहे. हे या कार्यक्रमापासून 2 महिने आधी गावोगावी जाऊन आणि गावातील श्री संत दामोदर महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव मोठ्या उत्साहात केला जातो. जय भीम, नमस्कार. नांदगाव पेठ नजीकच्या डिगरगव्हाण या गावात दरवर्षीप्रमाणे 8/3/2025 या दिवशी.